मुंबई महापालिकेच्या जलवाहिनीतून होत असलेल्या पाणीपुरवठ्याबाबत पर्यायी व्यवस्था निर्माण होत नाही तोपर्यंत मानकोली भांडूप जलवाहिनी खंडित करू नये असे आदेश स्टेम प्राधिकरणाचे अध्यक्ष आणि ठाण्याचे महापौर हरिश्चंद्र पाटील यांनी दिले आहेत. स्टेम प्राधिकरणाच्या काल झालेल्या बैठकीत विविध विषयांसंदर्भात निर्णय घेण्यात आले. मुंबई महापालिकेच्या मानकोली ते भांडूप या भुयारी जलवाहिनीचं काम सुरू आहे. त्यामुळे बाळकुम ते तीन हात नाका परिसरातील नागरिकांना याचा त्रास होऊ नये म्हणून पर्यायी व्यवस्थेच्या माध्यमातून नियमित आणि पुरेसा पाणीपुरवठा होत नाही तोपर्यंत ही जलवाहिनी खंडित करू नये असे आदेश महापौरांनी यावेळी दिले. भिवंडी महापालिकेच्या छत्तीस कोटींच्या थकबाकीवर पन्नास टक्के सवलत देऊन उर्वरित रक्कम तीन समान टप्प्यात स्टेम प्राधिकरणाकडे जमा करावी असा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. वर्तकनगर आणि घोडबंदर येथील उद्यानं आकर्षक विषय घेऊन आपलं रुपडं पालटणार असून या प्रकल्पांचं भूमिपूजन सुप्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक एन चंद्रा यांच्या हस्ते झालं. वर्तकनगर येथील आप्पासाहेब पवार उद्यानात बॉलिवूड थीम पार्क तर घोडबंदर इथे जुने ठाणे नवीन ठाणे या धर्तीवर थीम पार्क उभारलं जाणार आहे. वर्तकनगर येथील आप्पासाहेब पवार उद्यानात भारतीय चित्रपटसृष्टीचा शंभर वर्षाचा इतिहास जिवंत केला जाणार आहे. उद्यानाच्या संरक्षक भिंतीवर चित्रपटांची पोस्टर्स तसंच एल ई डी पॅनेलवर मराठी चित्रपटसृष्टीतील चलचित्र पाहता येतील. उद्यानात विविध अभिनेत्यांचे अतिभव्य पुतळे उभारले जाणार आहेत. चित्रपटावर आधारित संग्रहालय, वाचनालय देखील या उद्यानात असणार आहे. घोडबंदर येथील महापालिकेच्या आरक्षित भूखंडावर जुने ठाणे नवीन ठाणे या कल्पनेवर थीम पार्क उभारले जाणार आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
तू शिक, खूप शिक. पण आता माझ्यामुळं कोणाला बी त्रास होणार नाही.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
हे बाईंचे पैसे आहेत, त्यांच्या मेहनतीची कमाई.
सध्या तुमच्या दोघांचं लफडा सुरू आहे नाही का?
तुझं ते घर लिहून दे माझ्या नावावर. कागदावर अंगठा उठीव म्हणजे काम झालं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
गणेशोत्सवासाठी शालेय विद्यार्थ्यांनी स्वतःहून प्रसाद देणारा आणि मंत्रोच्चार करणारा रोबोटिक मूषकराज तयार केलाय. ठाण्यातील चिल्ड्रन्स टेक सेंटर या संस्थेतील विद्यार्थ्यांनी हा मूषकराज तयार केलाय. शालेय विद्यार्थ्यांच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयक जाणीवा समृद्ध व्हाव्यात, ज्ञान आणि विज्ञानाच्या प्रभावातून त्यांची बुद्धिमत्ता अधिक विकसित व्हावी, तसंच त्यांच्यातील संशोधन वृत्तीला चालना मिळावी यासाठी चिल्ड्रन टेक सेंटर कार्य करते. या संस्थेत प्रत्यक्ष कृतीतून विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. या संस्थेतील नववीतील अर्णव गद्रे आणि शांभवी जोशी, आठवीतील ईशान कुलकर्णी आणि सातवीतील शौनक सावरगावकर या विद्यार्थ्यांनी हा रोबोटिक मूषकराज तयार केलाय, जो गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करतो, संस्कृतमधून मंत्र म्हणतो आणि भक्तांना स्वतःहून प्रसाद देतो. हे मंत्र मिलिंद विध्वंस यांच्या आवाजात रेकॉर्ड केले आहेत. नंतर ते संगणक आज्ञावलीच्या सहाय्यानं एका विशिष्ट I C मध्ये लोड करण्यात आले आहेत. गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करण्यासाठी मूषकराज जावा याकरता सेन्सरचा वापर करण्यात आलाय. तर भक्तांना प्रसाद देण्यासाठी मूषकराजामध्ये एक छोटी मोटर बसवण्यात आली आहे. हा मूषकराज संपूर्ण कागदाचा बनवण्यात आला असून चार पेन्सिल सेलवर चालणारा हा मूषकराज बनवण्यासाठी साडेतीनशे रुपये खर्च आलाय. राज्य सरकारी कर्मचारी महासंघाच्या ठाणे जिल्हा शाखेतर्फे विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. फेब्रुवारी महिन्यामध्ये शासनानं कर्मचाऱ्यांच्या मान्य केलेल्या मागण्यांचे अद्यापही शासन निर्णय पारित केले नाहीत. या विरोधात जून महिन्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली होती, पण त्यासही शासनानं दाद न दिल्यामुळं जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला होता. सेवानिवृत्तीचं वय साठ करावं, पाच दिवसांचा आठवडा करावा, रिक्त पदं तात्काळ भरावी, केंद्राप्रमाणे शैक्षणिक भत्ता, हॉस्टेल भत्ता वाहतूक भत्ता मिळावा, अनुकंपा तत्वावरील नेमणुका त्वरित कराव्यात, सर्वांना जुनी निवृत्त योजना लागू करावी, कोतवालांना वर्ग चार दर्जा दिला जावा अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला होता. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांची चौदावी पुण्यतिथी आज धीरगंभीर वातावरणात संपन्न झाली. ठाण्यातील शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शक्तिस्थळावर जाऊन आनंद दिघे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आमदार एकनाथ शिंदे, आमदार प्रताप सरनाईक, माजी नगरसेवक गोपाळ लांडगे, रवींद्र फाटक, रमेश वैती, माजी महापौर मनोहर गाढवे यांच्यासह अनेक नेत्यांनी शक्तिस्थळावर येऊन श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी समाधीस्थळी दर्शन घेण्यासाठी असंख्य चाहत्यांचीही गर्दी झाली होती. दिघे यांच्या आनंदाश्रमातील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. ठाणे वार्ता परिवारातर्फेही आनंद दिघे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. गणेशोत्सव आता तोंडावर आलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ठाणे वार्तामधून घरगुती गणपती उत्सवापुढील सजावट दाखवली जाणार आहे. ही सजावट दाखवताना सजावटीमागची कल्पना, सजावटीसाठी वापरण्यात आलेली साधनसामुग्री, सजावटीसाठी घेतलेली मेहनत अशा विविध बाबींचा विचार केला जाणार आहे. उत्कृष्ट सजावटीलाच ठाणे वार्तामधून प्रसिद्धी दिली जाईल. यासाठी आपण आपली सजावट, किती दिवसांचा गणपती आणि आपला पत्ता आम्हाला ऐंशी नऊशे सत्तर शून्य बावीस बावीस या क्रमांकावर एस एम एसद्वारे कळवावा.
सध्या तुमच्या दोघांचं लफडा सुरू आहे नाही का?
हसण्या फुलण्याचे बालपणीचे दिवस, बालपणीचे दिवस, ओ बालपणीचे दिवस.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. गणेशोत्सवात महाप्रसादासाठी अन्न आणि औषध प्रशासनाचा परवाना बंधनकारक. पुन्हा एकदा वाहतूक शाखेच्या पोलिसांना पकडला मोबाईल चोर. आणि ठाण्यातील विद्यार्थ्यांनी संस्कृत मंत्र म्हणत प्रसाद देणारा तयार केला अभिनव मूषकराज.
या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta डॉट कॉम या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.